लोकसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर होताच महाविकास आघाडीनं उमेदवार घोषित करण्यामध्ये आघाडी घेतली आणि कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून शाहू महाराज छत्रपती यांना उमेदवारी जाहीर केली. कोल्हापूरचे शाहू महाराज छत्रपती म्हणजे अजातशत्रू व्यक्तिमत्व. शाहू महाराजांना कोल्हापुरातनं कोणीही विरोध करणं अशक्यच आणि हीच बाब नेमकी हेरून शाहू महाराज छत्रपतींना महाविकास आघाडीकडून उमेदवारी देण्यात आली. ही खेळी खेळून महायुतीची कोंडी करण्याचा प्रयत्न केला खरा, पण महायुतीनं शाहू महाराज छत्रपती यांच्या नावाचं दडपण न घेता संजय मंडलिक या विद्यमान खासदारांना पुन्हा एकदा संधी दिली आहे. कोल्हापुरात प्रत्येक निवडणुकीत पक्षापेक्षा व्यक्तिकेंद्रित राजकारणावरती जास्त भर आहे. त्यामुळे निवडणुका जरी दोन पक्षांमध्ये असल्या तरी अंतर्गत गटबाजी आणि वैयक्तिक हेवेदावे यामुळे कुठल्या पक्षातले नेते कुठल्या पक्षाबरोबर जातील आणि निवडणुकांच्या आधी वारं कसं फिरणार याबाबत कोणीच गॅरंटी देऊ शकत नाही. त्यात कोल्हापुरातलं राजकारण हे भल्या भल्यांना चकमा देणारं राहिलेलं आहे. त्यामुळे संजय मंडलिक की शाहू महाराज छत्रपती कोल्हापूरच्या लोकसभेत कोणाचं पारडं जड राहणार जाणून घेऊयात या व्हिडिओतून. सगळ्यात आधी कोल्हापूर मतदारसंघाचा इतिहास काय सांगतो ते बघू. तर कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचा इतिहास जर बघितला तर असं दिसून येतं की या लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचा प्रभाव आहे. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राष्ट्रवादीची स्थापना झाल्यानंतर sadashivrao mandlik हे शरद पवार यांच्यासोबत आले आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून तीन वेळेला ते कोल्हापूरचे खासदार झाले. दोन हजार नऊच्या निवडणुकीत मात्र कोल्हापुरातलं राजकारण चांगलंच ढवळून निघालं, कारण sadashivrao mandlik यांनी शरद पवारांची साथ सोडली. यावेळेस sadashivrao mandlik हे अपक्ष लोकसभा निवडणूक लढले. मंडलिक यांच्या विरोधात शरद पवार यांनी तेव्हा संभाजीराजे छत्रपती यांना उमेदवारी दिली होती. दोन हजार नऊ ला धनंजय महाडिक हे देखील खासदारकीसाठी इच्छुक होते, पण महाडिक यांचं तिकीट कापलं गेलं आणि निवडणुकीत जे होणार होतं तेच झालं. संभाजीराजे छत्रपती यांचा दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत पराभव झाला. sadashivrao mandlik हे अपक्ष म्हणून खासदार झाले. दोन हजार चौदा ला धनंजय महाडिक राष्ट्रवादी विरुद्ध संजय मंडलिक शिवसेना असा सामना झाला. यावेळी दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत सुद्धा महाडिकांनी मंडलिक यांचा चाळीस हजार मतांनी पराभव केला. दोन हजार एकोणीस ला मात्र पुन्हा हीच लढत झाली, महाडिक विरुद्ध मंडलिक. यावेळेस मात्र मंडलिकांनी पराभवाची परतफेड केली. काँग्रेस आणि राष्ट्रवादीची आघाडी असताना सुद्धा सतेज पाटील यांनी जाहीरपणे आमचं ठरलंय असे फ्लेक्स लावत मंडलिक यांना मदत केली आणि मंडलिक निवडणूक जिंकले. आता दोन हजार चोवीस ला निवडणुकीचं गणित काय असू शकतं? तर दोन हजार चोवीस ला निवडणुकांची सगळी गणितं बदलली आहेत. शाहू महाराज हे छत्रपती घराण्यातून असल्यामुळे त्यांना कोल्हापूर आणि परिसरातले मतदार आदरानं म्हणून नक्कीच मतदान करतील. त्याशिवाय कोल्हापुरातल्या तीन विधानसभा मतदारसंघांमध्ये सतेज पाटलांची ताकद आहे.
ही ताकद शाहू महाराजांच्या मागे नक्कीच उभी राहील. याशिवाय संभाजी महाराज छत्रपती हे देखील मतदारसंघ पिंजून काढतायत. त्यामुळे शाहू महाराजांची निवडणुकीआधीच एक हवा तयार झाली आहे. पण ही हवा काढून घेण्यासाठी महायुतीनं देखील कंबर कसली आहे. यावेळेस महायुतीचं वैशिष्ट्य म्हणजे एकमेकांविरुद्ध निवडणूक लढवलेले उमेदवार आता एकाच महायुतीत आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर घाटगे मुश्रीफ, महाडिक मंडलिक हे सगळे दिग्गज आता एकाच बाजूने निवडणूक लढवणार आहेत. आता तरी कोल्हापुरातून महायुतीतून कोणत्याही गटबाजीची बातमी नाही आणि हे महायुतीचं एकीचं बळ शाहू महाराजांना जड जाऊ शकतं. आता कोल्हापूरमधलं विधानसभेचं गणित काय, तर कोल्हापूरमध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. करवीर, दक्षिण कोल्हापूर, उत्तर कोल्हापूर, कागल, चंदगड, राधानगरी या सहा पैकी तीन मतदारसंघांमध्ये काँग्रेसचे आमदार आहेत. करवीरमधून काँग्रेसचे पी एन पाटील, दक्षिण कोल्हापूरमध्ये ऋतुराज पाटील, उत्तर कोल्हापूरमधून जयश्री जाधव, तर उरलेल्या मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत. कागलमध्ये हसन मुश्रीफ आमदार आहेत, जे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. चंदगडचे आमदार राजेश पाटील हेही अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत. राधानगरी मतदारसंघातून प्रकाश आबिटकर हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार आहेत. कागदपत्रावर बघितलं तर या भागात शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी पवार गट यांची ताकद मर्यादित आहे. त्यामुळे सतेज पाटील किती ताकद लावणार आणि महाडिक, मंडलिक, मुश्रीफ यांची एकत्रित ताकद शाहू महाराजांना भारी पडणार का, हे यावेळेस बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. शाहू महाराज छत्रपती की संजय मंडलिक कोण निवडून येईल याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आवर्जून कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.